असतील ना खाली पब्लिक.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघताय, तुम्हाला समजलंच असेल, चाललोय गावाला, होळीला चाललोय, शिमग्याला. तर बाईक राईड आहे आणि तुम्ही बघाल आपल्यासोबत चार बाईक्स आहेत. तुम्हाला मी दाखवेन खाली गेल्यावरती. तर घरी आहे, 3:30 वाजलेत आहेत, तर निघतोय. मी आहे आणि माझ्यासोबत नंदिनी आहे. ही बघा, ती पण रेडी झाली आहे. तर मग चला, चार बाईक आहेत, तुम्हाला मी दाखवतो कोण कोण आहे माझ्यासोबत. ठीक आहे, चला मग भेटूया आपण खाली डायरेक्ट. गणपती बाप्पा मोरया. तर निघालोय आपण. इथे बघता, इथे एक गाडी आहे, ही आपली गाडी. आणि इथे बघताय तुम्ही, इथे दोन गाड्या आहेत, श्रवण, मिहीर आणि इथे यशची गाडी आहे, इथे आपली गाडी आहे आणि इथे शुभम आहे. चला तर मग निघालोय आपण, राईड स्टार्ट करूया. इकडे यश आहे, इथे मिहीर आहे, ते श्रवण आहे. तर निघालोय सगळे. नारळ आणला का रे?
अरे वरती होता.
इकडे म्हणजे ठेवायला, म्हणजे बॅगेतच ठेवायला लागेल.
हा ठेवूया.
लाईट चालू कर.
हा लाईट लाईट ती मोठी नाही, मोठी वाली चालू करा.
हा
कॅमेरा फिरव.
हे नाही दिना
हात लाव.
ते नाही का आता बोललो तर जाऊ दे वहिनी आहे.
मोरया.
देवाच्या पायावर व्हायचं.
गावी जाण्यासाठी निघालो.
हम्म.
आवाज आहे ना तिथपर्यंत.
हम्म हम्म.
काय बोलू, आई बहिरी सोल जाय ना तुमची.
थांबा थांबा.
आई भैरी सोलजाई आणि जागमाता देवी, तुझ्या पालखीला आज सगळी मुलं चालली आहेत, तर प्रवास सुखरूप होऊ देत आणि सुखरूप सगळ्यांना घेऊन ये, ही तुझ्या चरणी विनंती करतो. आणि ही राईड आम्ही सगळे सुरू करतोय. तर चला मग, गणपती बाप्पा
मोरया.
पुढे जाणार गेले, फोटो पाठी होता. तर मित्रांनो, आपण 45 मिनिट्समध्ये पोहोचलोय नवी मुंबईमध्ये. इथे समोर बघता तुम्ही, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. तर इथे बघतोय आपण, एक जण आपल्यातला आला नाही अजून, त्याची वाट बघतोय, खूप मागे थांबलाय. ठीक आहे, चालेल, चला मग भेटू आपण. काय बोल? अजून पुढे भेटेल ना, याच्यानेच जायला. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय माणगावला, नाश्ता करायला थांबलोय आपण. ते बघताय तुम्ही, रस्सा वडा मागवलाय. ते नंदिनी मिसळ पाव खाते आणि इकडे आपला रस्सा वडा आलाय, गरम गरम आहे मस्तपैकी.
झणझणीत आहे, झणझणीत आहे, झणझणीत मिसळ, झणझणीत मिसळ.
कसं आहे? झणझणीत मिसळ. आणि इथे शुभम आहे, बाकीची पब्लिक तिकडे.
बाकीची पब्लिक पालीमार्गे गेली आहे, तर ते पालीमार्गे येतील, त्यांना थोडा वेळ लागेल. ते तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन पण घेणार आहेत. तसं फोन आलेला आम्हाला. थोडं मिसकम्युनिकेशन झालं, त्याच्यामुळे ते लोक JNPT मार्गे गेले तिकडे, तर ते पालीवरून येतात आहेत आणि आम्ही शुभम आणि मी आम्ही इकडून आलो मुंबई गोवा हायवे मार्गे. तर त्यांना यायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत आम्ही नाश्ता करून घेतो. चला. कशी आहे मिसळ?
चल काय बोलूया.
रस्सा वडा टेस्ट करून सांग कसं आहे.
गरम आहे.
गरम आहे, आरामात खा हळूहळू.
नाईस.
चला तर मग आपण पण टेस्ट करूया.
आता बोललास.
मला झोप येते, तर मला कॉफीची गरज आहे आता. कॉफी सांगा गरम.
Ticket 85 rupees. One motorcycle and two person. Bagmandle to Veshvi. झोप आली काय? हां, घरी जाऊन झोपायचं आहे आता. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय बागमांडला जेट्टीवरती. तुम्ही बघताय, ही आहे जेट्टी. 10:30ची जेट्टी आहे. आपण आता इथे 10 वाजता पोचलो. आपण इकडे आपली बाईक पार्क केली आहे. तर ही बागमांडलावरून जेट्टी आपल्याला सोडेल ती इकडे वेशवीला. तिकडून मग आपण आपल्या घरी जाणार आहोत. बघितलं असेल बहुतेक जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी आपल्या या व्हिडिओमध्ये. तर 10 वाजून गेलेत. आपण 4 वाजता निघालेलो घरातून. 4 ते 10, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, ऑलरेडी 5 तास झालेले आहेत आपल्याला. चला तर मग जाऊया.
रानवलीचे रस्ते रस्ते खडबडीत खडबडीत व्हायब्रेशन.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे आपण घरी. इकडे आपली गाडी पार्क केली आहे आणि बघताय काय अवतार झाला आहे, पूर्ण काळा काळा पडला, भरपूर ऊन होतं. तुम्ही बघितलेत आपले चार मित्र होते, चार बाईक होत्या. तर ते म्हसाळा मार्गे त्यांच्या इकडे गेले गावी सोनगरला. तर ते आपल्याला तिकडूनच कुठून हां JNPTने गेलेत. शुभम आणि मी मुंबई गोवा मार्गे आलो आणि हे बाकीचे तिकडून गेले. तर चुकामुक झाली थोडी, नंतरला मग मी एकटाच आलो साई मोरबा मार्गे. शुभमला सोडली तिकडे आणि मग थांबत थांबत आलो थोडं, त्याच्यामुळे लेट झाला. तर मग ही व्हिडिओ इकडेच एंड करतोय. ह्याच्यानंतरची व्हिडिओ येईल पालखी. तर पालखी येईल आपल्या घरी, मी तुम्हाला दाखवेन. आपली गावची जाखमाता देवीची पालखी आहे. चला तर मग भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, सेव, टेक केअर.
हे तर बंद ठेवलं होतं.
आणि इकडे पालखी येणार आहे म्हणून आई इकडे सारवण करते
सर्व करताय पालखी येत आहे, येत आहे.
आपला अंगणा. इकडे बघताय तुम्ही, गावी शेणाने सारवलं जातं
हो. चालवले जाते, त्यांना रांगोळी काढायची आहे.
आणि त्याच्यावरती कणा रांगोळी काढणार. आणि हे आहे आपलं घर ठेवलं.